नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण चाचणी परीक्षेसाठी वेगवेगळ्या विषयांच्या प्रश्नांचा सराव पाहत आहोत. तर आज आपण इयत्ता पाचवीसाठी इंग्रजी विषयाचे वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रश्न आहेत त्यांची उजळणी करणार आहोत, सराव करणार आहोत. याच्या अगोदर मराठीचा उजळणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो जर तुम्ही पाहिलेला नसेल तर नक्कीच पहा, त्याचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी नक्की फायदा होईल. आज आपण इंग्रजीचे प्रश्नांचे जे प्रकार असतात वेगवेगळे ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहा, क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, Match the pairs of rhyming words. Rhyming words आपण इयत्ता पहिली दुसरीपासून शिकत आलेलो आहे. तर रायमिंग वर्ड्सच्या काय करायच्या आहेत? जोड्या लावायच्या आहेत. जसं सिंग, रिंग, जोड्या लावताना पट्टीचा वापर करायला शिका. डान्स, चान्स, प्ले, क्ले आणि स्वे, रे. पुढे दुसरा प्रश्न पहा, Read the words and make meaningful sentence. म्हणजे आपल्याला एखादा शब्द दिला असेल तर त्यापासून आपल्याला योग्य ते छोटंसं वाक्य तयार करता आलं पाहिजे. जसं पहिला शब्द आहे सिंग, मग काय आपण वाक्य करू शकतो? I like to sing. किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव लिहिलं तर Ramesh likes to sing असं लिहायचं आहे. Friend, Meena is my best friend or she is my best friend असं सुद्धा लिहू शकतो. डान्स, I like dance किंवा Nikita likes dance असं सुद्धा लिहू शकता. पुढे पहा, Question number 3, complete the dialogue. Dialogue पूर्ण करायचे आहेत. समजा आता तुम्हाला पुस्तकामध्ये तुम्हाला छोटे छोटे डायलॉग्स असतात, जे संभाषण आहे ते दिलेलं असतं. मग समोरच्याने आपल्याशी बोलल्यानंतर आपण त्याला काय उत्तर द्यायचं आहे असं तुम्हाला इथे स्वतः लिहायचं आहे. समजा ए म्हणतोय हॅलो, मग बी काय म्हणेल? हाय म्हणेल किंवा पुन्हा हॅलोसुद्धा म्हणू शकेल. आता इथे राम काय म्हणतो? How are you. मग राज काय म्हणेल? I am fine. मग इथे तुम्हाला लिहून काढायचं I am fine. Thank you पण लिहू शकता पुढे. यानंतर हॅलो, what's your name. मग तुम्ही तुमचं नाव लिहिलं तरी चालणार आहे. My name is dash dash. My name is, आता माझं नाव आहे, मी इथे लिहिते my name is Ashwini. तुम्ही तुमचं नाव लिहा. यानंतर thank you so much. कोणी आपल्याला thank you म्हटलं तर आपण काय म्हणतो? Welcome. असे हे जे छोटे छोटे डायलॉग आहेत ते तुम्हाला पूर्ण करता आले पाहिजे. त्याच्यासाठी तुमचे हे जे छोटे स्पेलिंग आहेत हे पाठ असायला हवेत. यानंतर अजून वेगळा प्रश्न कसा येऊ शकतो पहा. Read the letters and write 3 words start from the given letter. म्हणजे दिलेला जो हे एक लेटर आहे त्याच्यापासून सुरुवात होणारे किती वर्ड्स लिहायचे आहेत आपल्याला? 3 वर्ड्स, 3 शब्द लिहायचे आहेत. मग बी पासून सुरू होणारे शब्द सांगा. बी पासून, जसं बी पासून बॉल, बी पासून आपण बॉल लिहू शकतो, बस लिहू शकतो, बेल लिहू शकतो. यानंतर आता एफ, एफचे शब्द सांगा. फॅन आहे, फिश, अजून काय? फ्लॉवर, यानंतर friend, FRIEND, friend. या पद्धतीने तीनच सांगितले, तुम्ही तीन लिहिले तरी चालणार आहे. यानंतर पी पासून सुरू होणारे शब्द लिहा. मग पॉट असेल, पॉन्ड असेल, पॅरेट असेल. डी पासून सुरू होणारे लिहा. मग डी पासून काय काय होतं? डान्स आहे, डॉल आहे, डॉक्टर आहे, डोर आहे. या पद्धतीने जर लेटर दिलं असेल तर त्याच्यापासून एक शब्द तुम्हाला तयार करायचा आहे किंवा माहीत असलेला शब्द लिहायचा आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा. Make the sentences using given numbers. हे जे दिलेले नंबर्स आहेत त्याच्यावरून तुम्हाला एक वाक्य बनवायचं. जसं आता हा काय नंबर आहे? 14. मग काय आपण लिहू शकतो? I have 14 rupees असं हे वाक्य तुम्ही इथे लिहायचे. 2, I have two pencils. 35, there are 35 balls in the box असं पण लिहू शकता. 12, 12, there are 12 players in the team. पुढचा प्रश्न पहा. Match the pairs. इथे तुम्हाला आता अंक आणि त्याचं स्पेलिंग याच्या जोड्या लावायच्यात, म्हणजे नंबर आणि नंबर नेम्स. 76 कुठे आहे? 76 इथे आहे. 100 इथे आहे. 63, 18, 9 आणि 81. 100पर्यंत तुमचे स्पेलिंग आत्तापर्यंत पाठ झालेलेच असतील. यानंतर पुढचा प्रश्न पहा. Arrange the following words in an alphabetical order. Arrange म्हणजे काय? अरेंज करा. हे जे दिलेले शब्द आहेत ते कसे अरेंज करायचे आहेत? अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे ABCD प्रमाणे. मग जेव्हा असे शब्द दिले जातात, सुरुवातीला एचा शब्द लिहा, नंतर बीचा लिहा. आता इथे रेड आहे, ब्लॅक आहे, व्हाईट, ब्ल्यू, ग्रीन. इथे एचा शब्द नाही, बीचा शब्द आहे, पण दोन शब्द आहे. मग याच्यातला पहिला कोणता लिहिणार? तर या दोनमध्ये पहिलं अक्षर सोडून द्या, दुसरे दोन, दुसरं सुद्धा सारखं आहे, मग दुसरे दोन्ही अक्षरं सोडून द्या आणि तिसऱ्यामध्ये पहिलं कोण येते पहा. आता BLA आहे, ए पहिल्यांदा आहे आणि इथे यू आहे. मग ABCDमध्ये ए आधी येतो का यू आधी येतो? तर अगोदर कोण येतं? ए येतं. म्हणजे पहिला शब्द हा येईल तुमचा ब्लॅक, BLACK. आणि त्याच्यानंतर मग ब्ल्यू लिहा, BLUE. आता AB, मग CDEFG, मग जीवाला शब्द लिहा ग्रीन.
A B C D E F G H I J K L M N O P Q R. मग आरचा शब्द लिहा आणि नंतर शेवट कोणता येईल राहिलेला? व्हाईट. लक्षात आलं तुमच्या? जेव्हा दोन एखाद्या शब्दामध्ये एक अक्षर सारखं असेल किंवा दोन सारखी असतील, तीन सारखी असतील, तर त्याच्या पुढचं अक्षर पाहायचं आहे, त्या दोघांमध्ये पहिलं कोण येते तो शब्द तुम्हाला अगोदर लिहायचा आहे. जसं इथं बी एल बी एल सारखंच आहे म्हणून आपण काय केलं, ए आणि यूमध्ये पाहिलं तर अगोदर कोण येतं? ए येतं, म्हणून आपण ब्लॅक हे सुरुवातीला लिहिलं आणि त्याच्यानंतर 2 नंबरला ब्ल्यू हा शब्द लिहायचा आहे. तर या पद्धतीने ABCD प्रमाणे शब्द तुम्हाला लावता आले पाहिजेत. आता जसं हे लावून पाहूया आपण. आता इथे पहा, soft, clean, long, dark, small. आता ABCD प्रमाणे पहा, A B C, C वाला दिसतोय पहिला, मग तो लिहा CLEAN, clean. त्यानंतर A B C D, मग डीचा शब्द लिहा. त्याच्यानंतर पुढे पुढे या पद्धतीने ABCD alphabetical order म्हणजे ABCD प्रमाणे तुम्हाला शब्द लिहायचे. जर एखाद्या शब्दामध्ये एक किंवा दोन अक्षरं सारखी असतील, कधी कधी तीन तीन अक्षरंसुद्धा सारखी असतील, तेव्हा मग चौथ्या अक्षरामध्ये पहिलं कोण येतं हे तुम्हाला पाहायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, Make meaningful phrases from the following words. म्हणजे दिलेला जो शब्द आहे आपल्याला त्यापासून अर्थपूर्ण असा आपल्याला शब्दगट बनवायचा आहे. जसं फिश, फिश म्हटलं तर काय लिहू शकतो आपण? Small fish, SMALL, small fish असं लिहा. एलिफंट काय? A big elephant. यानंतर van, a big van. Parrot, a green parrot. या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. यानंतर पुढचा प्रश्न प्रकार पहा, Write the names. आता नावं लिहायची कोणती? Name of birds. मग पक्ष्यांची नावं लिहा. मग कोणकोणते पक्षी तुम्हाला माहीत आहे? पॅरट आहे, स्पॅरो आहे, त्यानंतर स्वान आहे, डक आहे, डव आहे, कॉक आहे, हेन आहे. यांचे स्पेलिंग तुम्ही इथे लिहायचे आहे. त्यानंतर पुढे पहा, त्याच पद्धतीने नेम ऑफ the animals. मग प्राण्यांचे नावं लिहा. काऊ लिहा, गोट लिहा, बफेलो, ऑक्स लिहा, डिअर लिहा. जेही प्राणी तुम्हाला माहिती आहेत त्यांची नावं इथे लिहायची आहेत. याच्यासाठी तुमचे छोटे छोटे स्पेलिंग पाठ असणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या पुस्तकामध्ये जी जी स्पेलिंग्स दिलेली आहेत ती वरचेवर वाचत जा, म्हणजे आपोआप ती तुमच्या लक्षात राहतात. पुढचा प्रश्न पहा, Find smaller words from the following words. आता दिले स्मॉलर म्हणजे काय? छोटा. जो मोठा शब्द दिलेला आहे त्याच्यातून आपल्याला छोटा शब्द शोधायचा आहे. जसं व्हेजिटेबल, मग यामध्ये कोणता शब्द लपला आहे? टेबल. मग तो इथे तुम्हाला लिहायचा TABLE.
ब्रेकफास्ट, मग ब्रेक हा सुद्धा शब्द होऊ शकतो, फास्ट हा सुद्धा होऊ शकतो. मग तुम्ही कोणताही घ्या, मी फास्ट घेतला. यानंतर गोल्डन, मग गोल्डनमध्ये कोणता शब्द लपलाय? गोल्ड. गोल्ड म्हणजे सोने, GOLD. यानंतर टुडेमध्ये कोणता शब्द लपलाय? डे आहे, टू सुद्धा आहे. आता टुमारो, मग इथे सुद्धा लिहू शकता तुम्ही टू. नेकलेस, नेक म्हणजे मान, NECK. या पद्धतीने मोठ्या शब्दांमध्ये लपलेले छोटे छोटे शब्द तुम्हाला शोधता आले पाहिजेत. पुढचा प्रश्न पहा. Fill in the blanks and complete the sentence. इथे कंसामध्ये जे पर्याय दिलेत ते वापरून आपल्याला वाक्य पूर्ण करायचे, sentence. There are dash dash days in November. नोव्हेंबरमध्ये किती दिवस असतात? नोव्हेंबर कितीचा महिना असतो? 30 दिवसांचा. मग 30 लिहा. One year has dash dash day. एका वर्षामध्ये किती दिवस असतात? 365, 365. Dash dash has 29 days in each leap year. Leap वर्षामध्ये 29 डेज कोणामध्ये असतात, कोणत्या महिन्यात असतात? तर फेब्रुवारी. मग इथे तुम्ही फेब्रुवारीचं स्पेलिंगवरती पाहून लिहायचं आहे. त्यानंतर there are dash dash hours in day. एका दिवसात किती तास असतात? 24. इथे वरती बघायचे आणि लिहायचे. There are dash dash alphabets in English language. English लँग्वेजमध्ये किती अल्फाबेट आहेत? 26. नेक्स्ट क्वेश्चन पहा. Make meaningful sentences by using the table. या पद्धतीने टेबल दिला असेल तर त्याच्यातले शब्द वापरून तुम्हाला इथे अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे. मग तुम्हाला तीन चार वाक्य करायला दिलेली असेल, इथे नंबर असेल 1, 2, 3 या पद्धतीने. मग I have a book असं करू शकता. You have a book असं सुद्धा लिहू शकता. He has मात्र येतं, he have येत नाही. I have, we have, you have, you have, she has, he has, she has, it has आणि they have असतं. They have असतं, they has नसतं. They have an oranges असं म्हणू शकता की he has a book, he has a pencil, she has a pencil. या पद्धतीने याच्यातले जे शब्द आहेत ते तुम्हाला वापरायचे आहेत. फक्त हॅव कशाबरोबर आणि हॅज कशाबरोबर ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. I have, we have, you have, you have, he has, she has, it has आणि they have. या पद्धतीने इथे चार ते पाच वाक्य आपण तयार करायची आहेत. तर या पद्धतीच्या प्रश्नांचा सराव असू द्या. जेव्हा बाहेरून आपल्याला पेपर येतात तेव्हा वेगवेगळे प्रश्न येतात आणि ते स्वतः वाचून आपल्याला सोडवता आले पाहिजेत. पुढे पहा. Write missing letters and complete the words. आता इथे month, name of the months दिलेले आहेत, महिन्यांची नावं आणि त्याचे स्पेलिंग तुम्हाला पूर्ण करायचे. जसं एप्रिल असेल APRIL, मे असेल, जानेवारी असेल, ऑगस्ट असेल, तर मिसिंग जे लेटर आहेत ते लिहून तुम्हाला शब्द पूर्ण करायचे आहेत. याच्यासाठी तुमचे स्पेलिंग पाठ असणं महत्त्वाचं आहे. शेवटचा प्रश्न पाहूया. Select the opposite word, circle it.
दिलेला जो शब्द आहे हा त्याला विरुद्धार्थी शब्द, अपोजिट वर्ड म्हणजे विरुद्धार्थी शब्द, तो तुम्हाला शोधायचा आहे आणि त्याला सर्कल करायचं आहे. कोणता शब्द आहे? ओपन. मग ओपनला पहा, कम, क्लोज, मस्ट. मग ओपनच्या विरुद्धार्थी आहे क्लोज. मग आपल्याला सर्कल करायला सांगितलंय. In, room, soon, out, pin. In, out. इनचा अपोजिट वर्ड आहे आउट. यानंतर गो, गोचा अपोजिट वर्ड आहे कम. कमला सर्कल करा. डे, डेचा अपोजिट वर्ड आहे नाईट. या पद्धतीने इयत्ता पाचवीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आज आपण पाहिलेले आहेत. अशा प्रश्नांचा सुद्धा सराव असू द्या, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला तरी आपल्याला तो चांगल्या पद्धतीने सोडवता आले पाहिजेत. पाचवीच्या मुलांसाठी 100पर्यंत नंबर नेम्स पाठ असणं, त्यांची स्पेलिंग पाठ असणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे बाकीचे जे छोटे छोटे आपल्या पुस्तकामधले शब्द आहेत त्याचीसुद्धा स्पेलिंग असू द्या. छोटे छोटे जे तुम्हाला डायलॉग दिलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला स्वतः छान वाचता आले पाहिजेत. त्या दिलेल्या डायलॉग तुम्हाला पूर्णसुद्धा करता आले पाहिजेत. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणित या विषयाचा सराव करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला मंथन आणि पाचवी Scholarshipसाठी भरपूर असे उपयुक्त व्हिडिओ पाहायला मिळतील.